नमस्कार, मी अर्चना, Archana's Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण उपवासाच्या बटाट्याच्या आणि साबुदाण्याच्या चकल्या बनवणार आहेत. चकल्या इतक्या कुरकुरीत आणि स्वादिष्ट होतील ना, एकदा जर खाल्ल्या ना तर खावाशाच वाटतील. त्यासाठी काही टिप्स सांगितले आहेत, जसं की साबुदाणा आणि बटाट्याचं मिश्रण किती वेळ वाफवायचं, त्यासोबत बटाटा किसणीवर किसताना चिकट होतो तर त्यासाठी काय करायचं, मिरची किती प्रमाणात टाकायची, बटाटा आणि साबुदाण्याचं प्रमाण किती असावं आणि चकल्या नरम पडू नये त्यासाठी काय करावं, असं बरंच काही सांगितलं आहे. तर रेसिपी शेवटपर्यंत बघा, आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. सुरुवात करूया. अर्धा किलो साबुदाणा घेतला. साबुदाणा 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा. त्यातले काही स्टार्च असतात, काही पावडर असते ना, तर ती निघून जाते. साबुदाणा धुवून झाला. साबुदाणा बुडेल इतकं किंवा अर्धा लिटर पाणी टाकायचं. जर थोडंसं कमी पडलं ना तर अधूनमधून चेक करायचं आणि बघायचं की कमी पडलं की काय नाही, तर वरतून टाकून द्यायचं. आणि आता 7 ते 8 तास साबुदाणा भिजत ठेवायचा आहे. 5 ते 6 तासानंतर साबुदाणा व्यवस्थित भिजला गेला. तुमच्याकडे जर वेळ असेल ना तर तुम्ही रात्री सुद्धा भिजत घालू शकता, कारण चकल्या ह्या उन्हाच्या अगोदर करायच्या असतात सकाळी सकाळी, तर त्यासाठी रात्री सुद्धा भिजत घालू शकता. हे बघा, तुम्ही बघू शकता एकदम मोकळा साबुदाणा भिजून झालाय आपला. आता याला आपण ना पुढची प्रोसेस करणार आहोत. अर्धा ग्लास पाणी घ्यायचं आणि आता साबुदाणा शिजवून घ्यायचा आहे. 5 मिनिटासाठी शिजवायचं आहे. पाणी थोडंसं कोमट होऊन देऊ आणि शिजायला टाकू. शक्यतो पातेलं ना थोडंसं जाडबुडाचं घ्यायचं आणि मोठं घ्यायचं, कारण मिक्स करायला सोपं जातं. 5 ते 6 मिनिटांसाठी याला वाफ भरून द्यायची, झाकण ठेवायचं आणि गॅस मंद आचेवर करायचा. अर्धा किलो साबुदाण्यासाठी 1 किलो बटाटा घ्यायचा. बटाटा उकडून त्याची साल काढून घ्यायची. आता तो स्मॅश करून घेऊ. तुम्ही स्मॅशरने बारीक करू शकता किंवा पुरणाच्या चाळणीने सुद्धा बारीक करू शकता. आपण जसं पुरण करतो ना, पुरण गाळतो ना, तसं करायचं. बटाट्याचं जर योग्य प्रमाण घेतलं ना तर मिश्रण सैल होतं जेव्हा आपण चकली करतो तेव्हा, आणि चकल्या तळताना अजिबात तेल ओढत नाही. बटाटा स्मॅश करून झाला. आता त्यात 1 चमचाभर मिरची टाकायची. ही फक्त नुसती मिरची दळली आहे, मिरची जास्त वापरायची नाही, तळताना ठसका होतो आणि खाताना सुद्धा ठसका होतो, तर योग्य प्रमाणातच वापरायची. त्यानंतर साधारणतः 1 चमचाभर मीठ टाकायचं आणि मिक्स करून घ्यायचं. हे बघा, एकदम मऊसूत मिश्रण तयार होतंय आपलं. बटाटा आणि मिरची मीठ मिक्स करून झालं. आता यात साबुदाण्यामध्ये टाकायचं आणि मिक्स करून 5 ते 6 मिनिटे परत वाफ देऊन घ्यायची.
चिकट असल्यामुळे ना मिक्स करायला थोडं जड जातं, पण पूर्ण मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवून 5 ते 6 मिनिटे वाफ भरू द्यायची. पण अधूनमधून मिक्स करायचं बरं का, नाही तर डागू पण शकतं. साबुदाणा जर कमी घेतला ना तर चकल्या फार कडक होतात आणि कुरकुरीतपणा येत नाही. पण साबुदाणा आणि बटाटा म्हणजे अर्धा किलो साबुदाणा आणि 1 किलो बटाटा हे परफेक्ट माप आहे. त्याने कुरकुरीतपणा पण येतो आणि चव सुद्धा चांगली मिळते. लक्षात घ्या, साबुदाणा थोडासा जाड असल्यामुळे आपण एकदा 5 ते 6 मिनिटे वाफवून घेतला. त्यानंतर बटाटा सुद्धा मिक्स करून 5 ते 6 मिनिटे वाफवून घ्यायचं. 5 मिनिटानंतर चकलीचं मिश्रण तयार झालं. आता चकल्या करायला घेऊ. मिश्रण ना असं सोऱ्यात भरून घेऊ आणि चकल्या करून घेऊ. दाबून भरून घ्यायचं, म्हणजे चकल्या करताना ना तुटत नाही. मिश्रण भरल्यानंतर झाकण बंद करायचं. सगळ्यात महत्त्वाची टीप आहे, पाण्याचं प्रमाण योग्य ठेवायचं. जास्त झालं किंवा कमी झालं तर चकलीचं मिश्रण बिघडू शकतं किंवा चकल्या बनवताना सुद्धा बिघडतात. अशाच पद्धतीने सर्व मिश्रणाच्या चकल्या करून घ्यायच्या. आता हे आम्ही उन्हात वाळत घालणार आहे. इथे जरी सावली दिसत असेल ना तर उन्हात वाळत घालायच्या, कारण आपण उन्हाळी वाळवण बनवतोय. आणि आता 2 ते 3 तासानंतर चकलीला थोडासा कडकपणा येतो, तर त्या परत पलटून द्यायच्या आणि 2 दिवस चांगल्या कडकडीत ऊन दाखवायचं. चकल्या 2 दिवसाच्या उन्हात कडकडीत वाळून झाल्या तर ते कसं ओळखायचं? तोडून बघायची किंवा खाऊन बघायची. कडकन आवाज आला की समजून जायचं चकल्या वाळल्या गेल्या. आता त्या तळून सुद्धा बघूया. तेल गरम करायचं आणि गॅस मध्यम आचेवर करून सोनेरी रंगावरती तळून घ्यायच्या. वर्षभर टिकणाऱ्या कुरकुरीत साबुदाणा आणि बटाट्याच्या चकल्या तयार झाल्या. मग काय, चकल्या खाण्याचा आनंद सुद्धा घ्यायचा. मी काही उन्हाळी वाळवणातील पदार्थ अपलोड केले आहेत आणि अजून सुद्धा चॅनलला अपलोड करणार आहे. तर तुम्ही तुमच्याकडून ते मिस होऊ नये म्हणून चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. अशाच नवीन नवीन रेसिपीजसाठी Archana's Recipesला सबस्क्राईब करा, तसेच लाईक, कमेंट, शेअर करा. धन्यवाद.